तर आज रानात आल्या आणि भांगलन चालू आहे. तशी मी एकटीच भांगाल त्या काही हे तुम्हाला दिसत असेल. तर अशा दोन सऱ्या झालेत माझ्या भांगलं. <laughs> रोज थोडं थोडं करायचं आहे, इतकं काय आपल्याला सगळीच कामं करून कुठं जायचं नाही. आणि त्याच्यात पाऊस आलाय. पाऊस म्हणजे मोठा पण नाही आणि धड बारका पण नाही, पण पावसाळ्यात ना भांगलन उरकत नाही. आणि मगाशी इतकं ऊन लागत होतं की घामान घामान माझी टिकलीच पडली. आणि आता पाऊस असा झालाय की काय म्हणतात चिखल झालाय. मग चिखल असला की भांगलन उरकत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. तर आज आज व्हिडिओ करायचं कारण असं होतं की आता जवळ आल्या रक्षाबंधन, तर माझं सांगणं त्या भावांना आहे किंवा त्या बहिणींना आहे ज्यांच्यापाशी भाऊ किंवा बहीण आहे. म्हणजे जसं की एखाद्या भावाला माझं सांगणं आहे की तुझ्याकडं बहीण आहे तर त्याची काळजी घे, तिच्याशी प्रेमाने वाग, किंवा तिला काय पाहिजे काय नको ह्याच्यापेक्षा ती कशी आहे कशी नाही ह्याची चौकशी कर. कारण खरं सांगता ज्याला सक्का भाऊ किंवा सक्की बहीण नसते त्यांना ह्या गोष्टीची किंमत माहिती की आपल्याकडे एखादी गोष्ट नसली, एखादी गोष्ट म्हणजे एखादी व्यक्ती जरी नसली, जसं की एखाद्याकडं समजा एखाद्याला वडील नसतील तर त्या माणसाला वडिलांची किंमत विचारायची, आणि ज्याला वडील आहेत त्याला कदाचित त्या वडिलांची किंमत नसेल, आईची किंमत नसेल, पण ज्याच्याकडे नाही त्यांना त्या गोष्टीची किंमत विचारा किंवा त्या व्यक्तीची किंमत विचारा. सेम तसंच आहे एखाद्या बाईला किंवा एखाद्या मुलीला जिला भाऊ नाही तिला भावाची किंमत विचारा, ज्या पुरुषाला बहीण नाही त्याला बहिणीची किंमत विचारा. मग तुमच्याकडं आहे ना तर तुम्ही आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यांना काही लागत नाही. मला तर असं वाटते कुठल्या बहिणीला आपल्या भावानं भरपूर पैसे द्यावे, भरपूर दागिने घ्यावे किंवा भरपूर काही त्यांच्यासाठी करावं असं वाटत नसेल. त्यांना फक्त एवढंच वाटतं की आपल्या भावानं आपल्याला फोन करावा, आपली चौकशी करावी, आपण कसं आहे कसं नाही ह्याची एकदा तरी चौकशी करावी, किंवा प्रेमाने मी आहे ना एवढं जरी म्हटलं तरी त्या बहिणीला खूप छान वाटत असेल असं मला वाटतं. कारण खरं सांगते, आम्ही चौघी बहिणी आणि त्याच्यात मी मोठे, आणि इतकी मोठे की माझ्या बहिणीत आणि माझ्यात अंतर भर म्हणजे माझी दोन नंबरचीच बहीण माझ्यानंतर सहा वर्षानं झालेली, पाच ते सहा वर्षानं झाला. त्यामुळं मी तिच्याकडून कुठली अपेक्षा करू शकत नाही.
उलटा मला असं वाटतं की मी मोठे आहे, त्यामुळं त्यांचं काही बहीण भाऊ <laughs> कोण असेल ते मीच आहे. त्यामुळे मी शंभर इन हंड्रेड टक्के प्रयत्न करते की त्यांना त्या गोष्टीची कधी कमी नाही बसले, म्हणजे कमी नाही वाटली पाहिजे. पण मला आहेत, मला चुलत भाऊ आहेत, मावस भाऊ आहेत, भरपूर आहेत, काळजी घेणारे पण आहेत. पण ते म्हणतात ना भरपूर आहे, पण जे पाहिजे ते नाही. सेम तसंच आहे माझ्याकडं पण. मला असं वाटतं मला सगळं आहे, माझ्याकडं आई आहे, वडील आहे, मला तीन बहिणी आहेत आणि एकाच एक पट आहे, म्हणजे <laughs> तिघींच्याकडं तीन गुण आहेत, प्रत्येकीकडं वेगळं वेगळं गुण आहे, चांगले आहेत आणखीन. पण ते आपलंहून कुणीतरी विचारणारं जवळचं, माझ्या बहिणीला काही नाही. आणि नेहमी लक्षात ठेवा की ज्या मुलगीला भाऊ आहे ना, मोठा असो किंवा बारका असो, तिचे मिस्टर किंवा तिचा नवरा, तिचं तिची माणसं, सासरची माणसं ना, जिला भाऊ आहे ना तिच्याबरोबर बोलताना विचार करून बोलतात, आणि जिला नाही ना तिचा कोणी विचार करत नाही किंवा तिच्याबरोबर बोलताना ह्या गोष्टीचं कुणाला भांडण, कारण प्रत्येकालाच वाटतं की कोण येणार आहे विचारायला. आई वडील जरी असले तर ते आता समजा मला जरी कोणी काय म्हटलं तर माझे आई वडील कुणाकडे जाणार, म्हणजे तीन बहिणींचं, चार बहिणी आम्ही, मग ते कुणाकुणाच बघणार आणि आम्ही सांगताना तर काय काय सांगणार. तर एक भाऊ पाहिजे होता कधीतरी, भरपूर अशी कमी वाटते पण पाहिजे होता, एक पाहिजे होता. आणि दुसरं जे आहे तुमच्याकडं, जसं आहे कसा पण असू दे, भाऊ खूप मो खूप मोलाचा असतो आणि त्याच्यासारखं कदाचित कोण नसेल. आणि कोण इतकी इतका जीव लावणारी भरपूर लोकं भेटतील तुम्हाला, पुरुष लोकं भरपूर भेटतील की तुमच्यावर जीव लावणारे, पण भावासारखा जीव लावणारं, भावासारखं प्रेम करणारं कदाचित कोणीच नाही भेटणार. तर आता पाऊस उघडला आहे, मला भांगलायचं आहे, चला. आणि एक सांगते, तुमच्याकडं आहे ना त्याची काळजी घ्या, मग तो भाऊ असो किंवा बहीण असो, कारण आता रक्षाबंधन आले म्हणून नाही मी म्हणत, पण आयुष्यात प्रत्येक वाटावर जसं की रक्षाबंधन आली ना, मला ह्या गोष्टीचं म्हणजे मी जाते कधी तर आता, कारण माझे भाऊ म्हणजे चुलत भाऊ पण आहेत, ते पण बाहेर आहेत, त्यांच्या नोकरीला असतात, ते कधी गावाकडं असले तर मी नक्कीच जाते. पण काय म्हणतात आपण वेळ काढून जाते मी त्यांना राखी बांधायला. पण काय म्हणतात का नाही, मला कायम असं वाटतं की माझं लग्न झाल्यास मी म्हणजे बारा वर्ष झालीत लग्नाला, तर बारा वर्षात मी दोन तीन वेळा गेली असेल, म्हणजे बा लाईनच्या सगळ्या बायका जायच्या माहेरी, कारण माझ्याबरोबरच्याच आहेत जवळपास चार पाच घरात तर माझ्याबरोबरच्याच आहेत, ज्यांची माझ्याबरोबर किंवा माझ्या मागं पुढं थोडे वर्षांना एक दोन वर्षाचा फरक असणारे आहेत, लग्न झालेले आहेत. तर त्या त्यांचं भाऊ न्यायला यायचं किंवा त्यांचे मिस्टर घेऊन जायचं राखी पौर्णिमेला. आणि मी एक अशी असायची की आळीत <laughs> मी एक अशी असायची की आळीत वाट बघायची, म्हणजे भावाची नाही, पण मला असं वाटायचं की म्हणजे यावं आपल्या, पण आपल्याला कोणीतरी न्यायला यावं किंवा आपली काळजी घेऊन कोणीतरी पळत पळत यावं की मी आहे तुला. पण असं.